નમસ્કાર મંડળી ગુજર રંધક મેં તમારું સ્વાગત છે આજ આપણ બનારશું કળીના પાપડની ભાજી આ ભાજી તમે ટિફિનને સુધા દઈ શકો નહીં તો પછી દાળ ભાતની જોડે એ કોળી ભાજી બનાવન વશે તો એકદમ બેસ્ટ ઓપ્શન એ અને આ ભાજીનું વિશેષ મંજે ફક્ત મોજીને પાંચ જ મિનિટ મેં આ ભાજી બનીને તૈયાર થઈ જાય ગેરનાથ સાહિત્ય મેં તૈયાર થાય ચલો તો કોઈ એકદમ ઝટપટ ટેસ્ટી પાપડની ભાજી બનાવી લેશું વિડીયોની શરૂઆત કરીએ या आपण चौथी पेले कळना पापड आहे ते शेकलेले असो आय भाजी या यामुळे पाच पापड या लयला आहे पापड आपण या जेल आहे या यामुळे तण मिडियम साईजना कांदा लयला आहे कथमर लैली आहे आणि एक मोठू टमाटू लयले तिने आपण बारीक मोळे लायलो हावडा आपण भाजी करता कडे मी तेल लेसू तेल गरम ते की तिने मी अर्धा चमचो आपण राहिला लागू राई आपली मस्त तंतळी हे लगेच आपण दिना मी अर्धो चमचो जिरू लाखी देसो जिरू लाखानंतर लगेच आपण कांदो लाखी कांदो हावडा आपण पुरु मऊ था त्या सुद्धा तेल मी आपण सतळाय कांदो आपण तयार थेरो त्यातले का आपण कतमरे ते बारीक मोळीने तयार करलेस तर मी देखील शकत की कांदो आपण या एकदम मस्त मऊ तयार तिने मेहडा आपण लगेच टमाटू सो आणि हावडा ए टमाटो पूर मऊ थे त्या आपण तिने सुद्धा तेल मे सतळा लसू वाटीत ढाकीने सुद्धा भाज टमाटाने नरम करी शकतो हावडा आपण पापड लाईला होतं पापड थंड थै आहे तिने आपण या पद्धती बारीक करले सो आपण बारीकच तुकडा करणं आहे खूप मोठा पण रया तर ते भाजी म्हणजे तर लगेच मऊ पडी जायत आणि ते खावा आणि मोठा तुकडा वाटायचे आपण या टमाटू ये ते व्यवस्थित मऊ न थलम आहे आपण त्यांना आम्ही मिठू लाखी लेस मिठू लाखाते आपू टमाटू ये ते जल्दी मऊ पडी जाय मिठू लाखीने व्यवस्थित मिक्स करीने तिने वही एकदा झाकण लगाडलेसु आणि हावडा तर मी देखी शकत की आपण एक टमाटू ये एकदम परफेक्ट मऊ थैजेलू ये हवडा आपण भाजी मी मसाला लाखी लसो करता एक चमचो हळद आणि तुम चमचा समाखीसो मसालो आपण व्यवस्थित मिक्स मी हवडा आपण कथमरे ते लाखी लसू ज जास्त कथमर लागू तितली आपण भाजी ते मस्त स्वाद कथमरने सुद्धा व्यवस्थित मिक्स आणि कर या करण्या मसालो आहे ते तयार मी हवडा आपण थोडंसं एकदम पाणी लाखी लसू અને આ સ્ટેપ સુધી આપણી ભાજી પૂરી રેડી કરી તો જે તમને ગરમ ગરમ ભાજી ખાવાનું હશે તો એટલી સ્ટેપ કરવાની અને જ્યારે ખાવાની ત્યારે તમે પાપડ મિક્સ કરી શકો આપણે પાપડોને વ્યવસ્થિત મિક્સ કરી લેશું અને એના મેં આપણે ચડાવું સરખું વગેરે કાંઈ જ નહીં હોય ભાજીને ફક્ત એકદમ મિક્સ કરી લેશું મીઠું સુધી આપનું લાખાઈ જેલું એ ફક્ત ઝાંકણ લગાડીને એક જ બાપમાં એ ભાજી આપણને તૈયાર કરી લેશું અને पद्धती आपली भाजी आहे ते तयार एकदम झटपट आपण भाजी आहे ते तयार भाजीने हवडा आपण प्लेट में सर्व करे कर थोडीशी कटमर ला केली असू एव्दती टिफिनने किंवा घेर आपल्या दाळ भात धूळ सुद्धा भाजी वशे तरी एकदम बेस्ट रे सुद्धा आय पद्धती पापडी देखो जो रेसिपी वशे, तो रेसिपी रेसिपीने लाइक करो जो शेअर जो फ्रेंड्स फॅमिली जोवेज अपने पारंपरिक रेसिपीज देखाण करता गुजर ने सब्सक्राइब करो बई तमने केव रेसिपीज देखाण गमसे ये सुद्धा मने कमेंट कर